ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
म्हणजे पाच लिटरच्या कॅन्डवरती एवढं मोठं क्षेत्र आणि एवढा मोठा फुटवा येणारच नाही. रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी विकास संजय गणगे फ्रॉम बेलवाडी. इंदापूर तालुक्यामध्ये इंदापूर तालुक्याच्या अंतर्गत काम करत असताना साई श्रद्धा एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आपण या प्लॉटवरती रामा ॲग्रोटेकचं पहिल्यापासूनचं शेड्यूल म्हणजे अगदी झिरो बजेट, म्हणजे थोडक्यात फर्टिलायझर एक दाणा मात्र वापरलेला नाही. आणि इंदापूर तालुक्यामध्ये पंधरा सातच्या लागणी चं नियोजन रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून भरपूर ठिकाणी केलेलं आहे. पण त्याच अशा एका प्लॉटवरती आपण उभा आहे आज की त्या प्लॉटवरती फक्त सोळा सात दोन हजार पंचवीसची ही लागण आहे आणि या लागणीमध्ये अतिशय जबरदस्त असा रिझल्ट. फक्त हा जो प्लॉट बघताय तो फक्त चाळीस दिवसाचा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये आपण रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून याला सुरुवातीचं पहिलं ड्रिचिंग रामा ॲग्रोटेकचं रामा गोल्ड स्टीम ग्रो आणि रूट मॅजिक, नंतर नॅनोशक्ती आणि आता कालच आपण रामा ॲग्रोटेकचं फर्टिलायझर ग्रेड बारा एकसष्ट दिलेला आहे. अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप आपण फक्त चाळीस दिवसामध्ये दोन तीन ड्रिचिंग झालेले आहेत. तुम्ही ऊसाची केनोपी, काळोखी आणि वाढ बघू शकता मी शेतकरी मित्रांनो, अतिशय जबरदस्त असा रिझल्ट या ठिकाणी श्रीयुत विलास होरकटे नाना यांच्या प्लॉटवरती आपण काढलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, जो काय रिझल्ट आहे, जे काय नियोजन केले त्याच्याविषयी आपण थोडक्यात माहिती आमचे शेतकरी श्रीयुत विलास नाना होरकटे, मुक्काम पोस्ट तावशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे यांच्याकडून स्पष्टपणे जे काय माहिती ते थोडक्यात आपण माहिती करून घेणार आहे. कसं कसं नियोजन काय केलेलं आहे.
नमस्कार.
नमस्कार नाना, आपली थोडक्यात ओळख करून द्या.
मी विलास पांडुरंग होरकाटे, ता गाव तावशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी पाच फुटी पट्ट्यामध्ये दो पाच बाय दोनवर लागण केली आहे.
दोन वरती
या ह्या पंधरा सोळा सात लागणीची तारीख आहे आणि ह्याच्यावर ह्यांचा रामागोल्डचा न रामा ॲग्रोचा उत्पन्न चालू आहे.
लागणीची तारीख काय नाना? रामा ॲग्रोटेकचं दर नाना, आपण जे शेतकऱ्यांना प्लॉट दाखवतोय, तुम्ही या प्लॉटसाठी जे रामा ॲग्रोटेकचं उत्पन्न वापरलंय, ह्या प्लॉटची ही ऊसाची व्हरायटी कोणती आहे?
शहाऐंशी झिरो बत्तीस आहे.
मित्रांनो, शहाऐंशी झिरो बत्तीस ऊसाची व्हरायटी आहे. ऊसाची लागण तारीख आहे सोळा सात दोन हजार पंचवीस आणि या सोळा सात दोन हजार पंचवीस आज तारीख आहे सव्वीस आठ दोन हजार पंचवीस. तर एक साधारणतः ऊसाची काळोखी, ऊसाचा फुटवा आणि जी ऊसाची वाढ आहे ती अतिशय बघण्यासारखी. म्हणजे असा प्लॉट फक्त शंभर टक्के जैविकवरती, बरेचसे शेतकऱ्यांचं म्हणणं असतं शंभर टक्के जैविकवरती प्लॉट येणार नाही, ऊस तर येतच नाही. म्हणजे आम्ही इंदापूर तालुक्यामध्ये तर महाराष्ट्रामध्ये रामा ॲग्रोटेकची टीम काम करत असताना बरेचशा शेतकऱ्यांचं हे रिप्ले येतो की रामा म्हणजे शक्यच नाही, म्हणजे पाच लिटरच्या कॅन्डवरती एवढं मोठं क्षेत्र आणि एवढा मोठा फुटवा येणारच नाही. पण आपण करून दाखवलं आहे, करून दाखवणार आहे. याची वरच्यावर दोन महिन्यातून एकदा शूटिंग आपण शूट करून रामा ॲग्रोटेकचं फक्त आणि फक्त रामा ॲग्रोटेकचं मटेरियल जे ज्ञानशक्ती असेल, ऊस स्पेशल असेल, steam grow, Rama gold, root magic, जे काय प्रोडक्ट आहे, जे काय ज्या त्या स्टेजला लागणार आहे त्या त्या स्टेजनुसार आपण हे मटेरियल ह्या ऊसाला देणार आहे आणि अतिशय बघण्यासारखा रिझल्ट आपण या ऊसाच्या प्लॉटवरती घेणार आहे.
पाच सहा एकर ऊसाचा रासायनिक मी खत ब टाकत होतो, त्यापेक्षा आता यंदा मी पहिला माझा सहा एकर ऊस आहे, त्यापेक्षा आता मी ही रामा ॲग्रोटेकची मा खतं वापरायला सुरुवात केली आहे. ह्याचा रिझल्ट चांगला आहे आणि रासायनिकपेक्षा ह्याचा रिझल्टमध्ये मला भरपूर फरक वाटतो आहे चाळीस दिवसामध्ये.
बरं नाना, शेजारी पाजारचे प्लॉट तुम्ही बघताय येता जाता बरेचसे, म्हणजे सगळं क्षेत्र तुमच्या इथं ऊसाचं आहे, पण या ऊसाच्या क्षेत्रामध्ये हा रामा ॲग्रोटेकच्या फुल्ली प्लॅनिंग शंभर टक्के नियोजनावरती केलेला प्लॉट आणि रासायनिकवरती, त्याच्यामध्ये तुम्हाला फुटव्यामध्ये, वाढीमध्ये, काळोखीमध्ये काय बदल तफावत वाटते का?
हां, मा भरपूर तफावत आहे आणि फुटवा पण भरपूर निघालेला आहे आणि पाच फुटी पट्टा असल्यामुळं भरपूर त्याच्यात संख्या वाढलेली आहे, भरपूर वाढलेली आहे.
बरं, म्हणजे फुटव्याची संख्या भरपूर झालेली आहे. मित्रांनो, ज्यावेळेस हा एकर पूर्ण रामा ॲग्रोटेकच्या श शेड्यूलवरती करायचं ठरवलं ह्यांनी, त्यावेळेस मला सांगणे सांगितलं की आपल्याला शंभर टक्के रामा ॲग्रोटेक करायचं, आम्ही एकही रुपयाचा दाणा बाहेरचा फर्टिलायझर गेटचा वापरणार नाही. मी शंभर टक्के शुअरली सांगितलं की रामा ॲग्रोटेकशिवाय तुम्ही काहीच वापरायचं नाही, माझं प्रॉपरली लक्ष आमच्या या प्लॉटवरती राहील. तर सुरुवातीला लागण केल्यानंतर तीन चार दिवसांनी आम्ही Rama gold steam grow root magic सुरुवातीला सुरुवातीच्या चार दिवसामध्ये वापरलं. सुरुवातीच्या चार दिवसानंतर वापरल्यानंतर एक आठ दहा दिवसामध्ये आम्ही परत ज्ञानशक्ती ही प्रोडक्ट वापरलं. रामा ॲग्रोटेकचं ज्ञानशक्ती वापरल्यानंतर जी फुटवा जेवढा म चांगल्या प्रकारे निघाला की एका साधारण आता ही जे तुम्ही बघताय फुटव्यांची संख्या जर बघितली एका कांडीला चार ते पाच आहे, म्हणजे आता अजून फुटवं होतात आहे, डोळे फुगतात आहे. तर माझ्या आमच्या प्लॅनिंगनुसार एका साधारण फुटव्याला जर बारा ऊस, एका डोळ्याला जर बारा ऊस फुटले तर बारा ऊसाप्रमाणे चार हजार ऊस का आपण या प्लॉटमध्ये दाबलेले आहे. म्हणजे तर चार बाय चाळीस हजार ऊस झालेच, तर चाळीस हजार ऊसाचं जर नियोजन केलं दोन किलोप्रमाणे तर ऐंशी टन ऊसाला एकही टन कमी येणार नाही, ही शाश्वत आहे. म्हणजे शंभर टक्के तसं करणार आहे आपण, ह्याच्यामध्ये प्लॅनिंग करणार आहे. नाना, तुम्हाला काय वाटतं ह्याच्यामध्ये फुटव्याची संख्या किती वाढवू शकते, वाढेल?
पंधरा सोळापर्यंत तर सहज सहज निघतील.
सहज निघतील, सहज निघ. ह्याच प्लॉटमध्ये पाठीमागच्या वर्षी ऊस होता, बरोबर आहे.
हां हां
तर साधारण पाठीमागच्या वर्षीचा तुमचं रासायनिक वरचा ॲव्हरेज किती होतं?
पन्नासचं होतं, पन्नास पंचावन्नचं होतं.
पन्नासचं होतं, पन्नासचं होतं, पन्नास पंचावन्नचं होतं.
हा
तर शेतकरी मित्रांनो, पन्नास पंचावन्नच्या ॲव्हरेजला तुम्ही एक साधारण एकरी खर्च किती केला?
तर अंदाजे तसं नाही सांगता येणार मला, म्हणजे हा हा तीस चाळीस हजार रुपये गेले.
पण एक साधारण वीस पंचवीस तीस चाळीस असं काय असेल ना, तीस चाळीस हजार रुपये वार्षिक खर्च केला.
हो, वार्षिक.
शेतकरी मित्रांनो, हा जो प्लॉट आहे तो शंभर टक्के रामा ॲग्रोटेकच्या नियोजनावर तर आहेच आहे, पण या रामा ॲग्रोटेकच्या नियोजनावर घेत असताना रासायनिक वापरून पण शेतकऱ्यांना उत्पन्न मिळतं, पण रामा ॲग्रोटेकचं जैविक उत्पन्न वापरून शेतकऱ्याला वीस पंचवीस टक्के उत्पन्नात कशी वाढ करायची हे आम्ही हाती हे घेतलेलं आहे. तर रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून हे जे प्लॉ नियोजन केलेलं आहे हे फक्त चाळीस दिवसाचं आहे. ह्या प्लॉटची पुढील दोन महिन्यानंतरची प्रत्येक दोन महिन्याला शूटिंग आम्ही तुम्हाला दाखवत जाणार आहे. हा प्लॉट जर तुम्हाला बघायचा झाला तर भवानीनगर तावशी रोडला होरकाटे वस्ती लगत होरकाटे वस्ती लगतच हा रोड टच प्लॉट आहे. अतिशय सुंदर नियोजन आहे, भरपूर फुटवा आहे, भरपूर काळोख आहे. नाना, कोणतीही कसली अडचण काही सुद्धा नाही.
काही सुद्धा नाही, काही नक्की.
नक्की म्हणजे आमचे शेतकरी मित्र बघतायत, म्हणजे मी बोलतोय हे खरं आहे का?
हो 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 खरं आहे.
रिझल्ट चांगला आहे का?
हा आहे, ओके.
तर शेतकरी मित्रांनो, इंदापूर तालुक्यामध्ये ऊसाचं नियोजन करत असताना दोनशे पासष्ट असू द्या, शहाऐंशी झिरो बत्तीस असू द्या, दहा हजार एक असू द्या, क्षेत्र तुमचं कोणतंही असू द्या, सुरूची लागण असू द्या, नाहीतर खोडवा असू द्या, काही असू द्या, तुमच्या बांधावरती येऊन योग्य असं नियोजन रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून शंभर टक्के करण्याचं काम आणि त्याचं नियोजन आम्ही करण्याचा वेढा उचललेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतामध्ये जर आमूलाग्र बदल घडवायचा असेल तर शंभर टक्के रामा ॲग्रोटेकच्या प्रतिनिधी विथ साई श्रद्धा एंटरप्राइजेसच्या माध्यमातून आपण तुमचं नियोजन करणार आहे. त्यासाठी तुम्हाला रामा ॲग्रोटेकच्या साई श्रद्धा एंटरप्राइजेसला कॉल करण्यासाठी पंच्याण्णव सत्तावीस एकशे अठ्ठ्याऐंशी नऊशे अकरा या नंबरवरती कॉल करून आपला प्लॉटचं नियोजन, आपलं गाव आणि नाव सांगायचं आहे. तुमच्या प्लॉटला आयुष्य आम्ही व्हिजिट देऊ आणि तुमच्या प्लॉटमध्ये असाच आमूलाग्र बदल घडवून आणू. रामकृष्ण हरी. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला यातून सांगायचं आहे काय की बऱ्याचशा शेतकऱ्यांचं एकरी उत्पन्न पन्नास पंचावन्न साठ पासष्ट टन असतं, पण तुमचं किती काय उत्पन्न असं ना, तुमचा एक कॉल रामा ॲग्रोटेकचा रामा ॲग्रोटेकला केल्यानंतर तुमच्या उत्पन्नामध्ये वीस ते पंचवीस टक्के तीस टक्के वाढ ह्या रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून शंभर टक्के आम्ही करून देणार आहे. त्याचा आम्ही तसा विडा उचललेला आहे. तुम्हाला सांगतो, तुम्ही केलेला एक कॉल तुमच्या पिकामध्ये, तुमच्या प्लॉटमध्ये अतिशय आमूलाग्र बदल आणि कमी खर्चामध्ये आमूलाग्र बदल घडवू शकतो, घडवून आणणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही एक कॉल करा आणि आपली शेती सुम सुजलाम आणि सोल सुफलम करा. धन्यवाद.